बातमी आहे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेच्या वतीने वारीतील दिंडी प्रमुख भजनी मंडळाचा गौरव केल्याबाबतची. धारकरी आणि वारकरी अशी मोठी परंपरा महाराष्ट्राला आहे. संत ज्ञानेश्वरांनी कुठल्याही जातीभेदाला थारा न देता सर्वांना सामावून घेऊन पंढरीची वारी सुरू केली. आज शेकडो वर्ष झाली ही वारी आणि वारकरी संप्रदाय जातीभेद विसरून देवाप्रती समर्पण भावनेने विठ्ठलाच्या चरणी लीन झालेले पाहायला मिळतात. त्यांच्याकडूनही कुठलाही जातीभेद केला जात नाही. संतांची ही शिकवण महाराष्ट्रातील सर्व जनतेच्या मनामनात रुजलेली आहे. अशा या महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील दिंडी प्रमुख आणि भजनी मंडळाचा यथोचित सन्मान करून नवा आदर्श भाऊसाहेब भोईर आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेने घालून दिलेला आहे. ही कौतुकास्पद बाब आहे, असे मत आमदार अश्विनी जगताप यांनी व्यक्त केली.
सन्माननीय व्यासपीठ, कारण सर्वच पक्षातील नेते मंडळी इथं उपस्थित आहेत. प्रत्येकाचं नाव घेऊन वेळ जाईल म्हणून सन्माननीय व्यासपीठ म्हणते. आणि इथं जमलेले सर्व वारकरी संप्रदायातली लोकं, माझे बंधू आणि भगिनी, खरं तर आपला महाराष्ट्र हा जसा धारकऱ्यांचा आहे तसा वारकऱ्यांचाही म्हणून संबोधला जातो. संतांची ही भूमी आहे. छत्रपती शिवराय यांच्या माव मावळ्यांनी जसं तलवारीच्या टोकावरती राज्य राखलं तसंच संतांनीही ईश्वर भक्तीचा मार्ग दाखवला. आज या संतांच्याकडून प्रेरणा घेऊन आषाढी पायीवारी ही खरं तर चालू झालेली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या त्यांनी कुठलीही जात न बघता अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन ही वारी चालू केली आणि त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये कुठलाही धर्म पंथ न आणता ही वारी चालू केलेली होती. आता आपण म्हणतो की मी मराठा, तो म्हणेल मी माळी, असं काही न करता सर्वजण गुण्या गोविंदानी असं हे भारतामध्ये एकमेव राज्य आहे की इथं बरोबर सगळेजण चालतात, गुण्या गोविंदानी बरोबर चाललेले असतात. माझ्या ताटातली भाकरी तुझ्या ताटामध्ये देतात, तुझ्या ताटातली भाजी मी खातो असं कुणीही म्हणत नाही. चालताना कुणी जरी म्हटलं की पाण्याचा घोट दे रे, तर म्हणत नाही तो तुझी जात काय आहे किंवा तू कुठल्या जातीचा आहे किंवा तू कुठून आलायस हे विचारत नाही. पटजण आपल्या बाटलीतलं एक घोट पाणी हे प्रत्येकजण प्रत्येकाला देत असतं.
भजनी मंडळामधल्या भगिनी असतात. मी आता प्रत्येक ठिकाणी जाते तेव्हा भजनी मंडळातल्या महिला मला भेटतात. प्रत्येक घरातून वेळ काढून एक देवासाठी काहीतरी समर्पण, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या गोष्टीनं ती प्रत्येक महिला एक देवासाठी काहीतरी केलेलं कार्य, आपण म्हणत नाही की रोज जप केले पाहिजेत, काहीतरी पुस्तक वाचलं पाहिजे, काहीतरी स्तोत्र वाचलं पाहिजे, पण तिच्या मनातून येणारी जी ऊर्जा असते, तिच्या हृदयातून येणारं जे म एक शब्द असतात, ती त्या देवाला पुष्परूपी असं ते ते समर्पित केलेलं असतं, ते ती वाहत असते. आणि ते खरं तिच्या भजनी मंडळाच्या गीतातून ती तल्लीन होऊन ते म्हणत असते. जशी मीरा ही कृष्णासाठी तल्लीन होऊन म्हणत असते, तिला अगदी विषाचा प्याला दिला तर ती म्हटली नाही की हे विष एका अमृत आहे आणि तिने पिऊन घेतलं ते, तिने तो विचार केला नाही की हे काय देतात मला आणि मी काय पितीये. याच ह्यानी त्या सगळ्याजण भगिनी एकदम एक समरूप होऊन कुठल्या आल्यात, कुठून आल्यात हा विचार न करता आम्ही सगळ्याजणी एक आहोत आणि त्या देवासाठी आम्ही समर्पण केलेल्या अशा रूपाने त्या म्हणत असतात आणि त्या एकरूप होऊन त्या देवापुढे लीन झालेल्या असतात. साहेब नेहमी म्हणायचे, माझ्या जवळजवळ माझ्या नातवाची अशी चौथी पिढी ही माळकरी आहे. माझा माझं कुटुंब हे सर्व वारकरी संप्रदायातलं आहे. माझे सासू सासरे माझं लग्न झाल्यानंतर पस्तीस वर्षापूर्वीची गोष्ट, नानी आमच्या आम्ही वाड्यामध्ये राहायचो तेव्हा त्यांची लगबग सुरू व्हायची की भुईमुगाची पेरणी वगैरे झाली की त्यांची लगबग सुरू व्हायची की मला वारीला जायचं आहे. तेव्हा मग नानींना कुठं शंकरपाळ्या करून दे, कुठं चकली करून दे, हे चिवडा करून दे, बांधून दे, हे असं आमचं सुरू व्हायचं. सुनांचं आमचं एकत्र कुटुंब, मोठा वाडा होता आमचा. तर आमच्या चुलत सासूबाई, मोठी आई, नानी ह्या अशा सगळ्याजणी वारीला जायच्या. तेव्हा त्यांच्याकडं त्या पत्र्याच्या पेट्या असायच्या आणि वळकटी बांधलेली असायची घोंगडीमध्ये आणि त्यातून त्या वारीला जायच्या. आणि त्या जात असताना एक पंधरा दिवस लक्ष ठेवा, पंधरा दिवस मुलांकडं हे करा, पंधरा दिवस ते करा, असं त्यांचं खूप चाललेलं असायचं. पण एकदा का त्या त्यांच्या ग्रुपमध्ये गेल्या की तेव्हा काही मोबाईल नव्हते किंवा पत्र नव्हती का काही नव्हतं, कुठे आहेत हेही माहीत नसायचं. पण त्या जातानापर्यंत सगळं सांगून जायच्या की हे करा ग, ते करा ग, लक्ष ठेवा ग, हे करा. पण एकदा त्या ग्रुपमध्ये गेल्या, एकदा त्यांना सोडवायला मी गेले होते, तर प्रत्येकजण प्रत्येकाच्या पाया पडत होतं. मला आल्यानंतर मी साहेबांना असंच विचारलं, तिथं गेले ना हो, तर प्रत्येकजण प्रत्येकाच्या पाया पडत होतं, का पडत होतं मला काही कळलं नाही, हे कशासाठी करतायत. म्हणाले, अगं असं नसतं, मी जर का देवापुढे देवाच्या तिथं पोचू शकलो नाही तर तू पोचू शकला तर मी तुझ्या पायाशी पडलो तर माझा नमस्कार तुझ्या पायाच्या रूपाने तिथपर्यंत जाईल. ह्याच्यासाठी प्रत्येकजण प्रत्येकाच्या तिथं पाया पडतं, हा त्याच्यासाठी हे असतं. मी साहेबांना नेहमी एक प्रश्न विचारायचे, तुम्ही माळकरी आहात, तुमचं हाड वाटलेलं नाही आहे, तुमच्या गळ्यात माळ का नाही हो तुळशीची? तर ते म्हणतात तुळशीची माळ घालायची नसते कधी, आपल्या मनाची, आपण शुद्ध आहोत, आपण सगळ्या समाजाला सामावून घेतलेलं आहे, ही मनाची माळ नेहमी माळ गळ्यामध्ये घालायची असते, दाखवायची माळ कधीही घालायची नसते. मी तुळशीची माळ घातली आहे आणि म्हणून मी देवाचा आहे हे असं कधीही दाखवायचं नसतं. मनाने देवामध्ये एकरूप व्हायचं असतं आणि देवाला मी सर्व माझं समर्पण केलेलं आहे, मी समाजासाठी आहो हे त्यांनी शेवटपर्यंत दाखवून दिलं आणि हे त्यांच्याकडून मी शिकलेली आहे आणि तोच वारसा मी पुढे चालवत आहे. ह्याच्यासाठी मला माझ्या घराकडून खूप काही शिकवलं गेलं आणि तोच वारसा मी पुढे चालवत आहे. भाऊसाहेबांनी हे दिंडीचा जो चित्रपट आहे तो नेहमीच मुलांसाठी, हे जे आपल्या जुन्या माणसांकडून आपल्याला जे रुजवण्यात येतं, ते जे सांगण्यात येतं, जी जुनी पिढी दिंडीला जाते, जी वारकरी संप ह्याच्यातून जे देवाला भेटायला जातात, तर त्यातून जी रुजवलेली आहे, काय काय समस्या येतात, काय काय वारीमध्ये जाण्यासाठी घरातून पण सांगितलं जातं, नको यावर्षी राहू द्यात वारी, कशाला जाताय, गाडीने जा, आता प्रत्येकाकडे गाड्या आहेत, घोड्या आहेत, पण ती जाण्याची उर्मी असते, ती चालत जाण्याची, देवाला भेटण्याची जी आसक्ती असते, जी भेटायला जायचंय माझी जी हे असते ती खूप भेटण्याची हे असते. नेहमी माझ्या पायाच्या मला जी देवानी दोन चाकं दिलेली आहेत त्या चाकाच्या हिमतीवरती मी देवाला भेटायला जाईल, ही इच्छा खूपपणे आपल्याला शक्ती देणारी असती आणि त्या ह्यानी आपण देवाला भेटायला जाणार असतो, ती इच्छा खूप प्रबळ असती आपली. तेव्हा तुम्ही सर्वजण देवाचे भक्त आहात, तुम्ही माझी लोकं आहात आणि सर्वजण आपण सर्वजण वारकरी संप्रदायातली लोकं आहोत. तेव्हा तुम्हाला सर्वांना माझ्या आषाढी एकादशीच्या आणि सर्वांना वारीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. माझ्या मनात जे आलं ते मी तुम्हाला बोलून दाखवलं, ते तुम्हाला सगळ्यांनी गोड मानून घ्यावं असं मी तुम्हाला <laughs> ताईंनी तिकडून अगदी हेच केलं, तर गोड मानून घ्यावं असं मी तुम्हाला सर्वांना सांगते आणि इथंच धन्यवाद मानते. धन्यवाद.
आमचे सुनील महाजन यांनी संकल् संकल्पना मांडली की दिंडी सुरू होत आहे. तर दिंडीची च्या माध्यमातून, चित्रपटाच्या माध्यमातून एक समाज प्रबोधनाचं एक मोठं साधन आहे. तर आपण चित्रपट या ठिकाणी हे करून त्या निमित्तानं भजनी मंडळ आणि दिंडी प्रमुख यांचा सन्मान सोहळा त्या निमित्तानं मी आमच्या वहिनी आमदार अश्विनीताई जगताप यांना निमंत्रित केलं. कलाक्षेत्र असं आहे की कोणत्याही पक्षातील व्यक्ती हा कार्यक्रम नाकारू शकत नाही, म्हणून व्यासपीठावरील सर्वच मंडळींना मी निमंत्रित केलं. कारण का उद्या एक पवित्र दिवस सुरू होतोय महाराष्ट्राच्या लोकविकास आणि जागतिक पातळीवर त्याची नावलौकिक मिळवलेला दिंडी सोहळा उद्यापासून सुरू होत आहे. त्या निमित्तानं उपस्थित सर्व सर्वांचे नामोल्लेख झालेला आहे. माझे सर्वच मित्रपरिवार आहेत, जवळचे मित्रपरिवार आहेत. या ठिकाणी सुरेश तात्या आम्हाला म्हटलं की टोपी घाल, तर मला मला राजकारणात एवढ्या लोकांनी टोप्या घातल्यात, मी टोपी घालायचं विसरून गेलेलो आहे. पण ते क तू दिली म्हणून मी घालतो म्हणून टोपी, काय हरकत नाही, तुझ्या हातातनं घातलेलं काय हरकत नाही. परंतु एक निश्चित माझ्या घराला देखील वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. म्हणजे आता भजनी मंडळ आपण आज बोलवलं, त्यांचा सन्मान करतो वहिनी, तसं नाही. मी दोन वडील गेल्यानंतर दोन हजार सहा सालापासून भजनी स्पर्धा घेतो आहे. या ठिकाणी माझी आई अठरा वर्ष वारीमध्ये ज्या होती तिच्या दुःखद निधनानंतर आपण धर्मशाळा पा आपण घेतली, जागा घेतलेली आहे आणि त्या धर्मशाळेचं देखील पुढच्या वर्षी मिळेल आपल्याला ती सर्वांना. म्हणजे ही परंपरा फार मोठी आहे. खरं तर मला नेहमी असं वाटतं की भारत देशामध्ये नव्हे तर जगामध्ये महाराष्ट्र एक असं राज्य आहे की त्या ठिकाणी पुरोगामी विचाराचा जी विचार रुजलेला आहे त्या मातीमध्ये, त्या रुजलेल्या मातीमध्ये अठरा पगड जातीच्या अठरा संतांचं योगदान आहे. मला नेहमी आता एक वर्तमानपत्रातून जाती जातीमध्ये ज्या पद्धतीने तेढ निर्माण होत आहे, तर खरं तर अठरा पगड जातीच्या अठरा संतांच्या पालख्या ज्यावेळेस निघतात शेवटी त्या चंद्रभागेमध्येच विलीन होतात. म्हणजेच की एकच जात आहे, ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितल्याप्रमाणे ती जात म्हणजे मानव जात, आणि मानव जातीचा धर्माचं पालन हा महाराष्ट्र राज्य करतो, म्हणून इथं जातीपातीला थारा मिळत नाही. त्यामुळं शाहू फुले आंबेडकर आपण बोलतो किंवा आमचं तर ते राजकारणामधलं नेहमीचं वाक्य ठरलेलं आहे, परंतु त्या सर्व संत हेही आधुनिक काळातील समाज प्रबोधनातील एक संतच म्हणावे लागतील. त्यांनी त्या मातीचा इतका अभ्यास केला, इतका अध्ययन केलं की संपूर्ण महाराष्ट्र एक संघ ठेवण्याचं काम ह्या मातीने नेहमीच केलेलं आहे. मला तर वाटतं की आता इथं बसलेले आमचे दि फक्त सगळे प्रमुख प्रमुख आलेले आहेत, भजनी मंडळ किंवा दिंडी प्रमुख हे, कारण का उद्या सुरू होणार आहे, त्यामुळे आम्हाला एकच दिवस मिळत होता, म्हणून सुनील महाजनांना म्हटलं की आपण आदल्या दिवशीच घेऊया कार्यक्रम. परंतु आता तुम्ही राजकीय लोकांवर सुद्धा अंकुश ठेवण्याचं काम वारकरी संप्रदायाचं आता आलेलं आहे आणि ते तुम्ही ठेवावं. त्यामुळे ह्या ठिकाणी आपण जे समाज प्रबोधनाच्या प्रभावी माध्यम कोणतं असेल तर चित्रपट, म्हणून तो दिंडीच्या मी आता हा शक्यतो आपण सुनीलजी नवीन पिढीला म्हणजे शालेय जीवनातील मुलं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण हा चित्रपट फिरवूया. एक दर रविवारी अशा पद्धतीने त्याचं आयोजन करूया. शाळेतल्या कॉलेजच्या मुलांना ते कळून द्या की आपली किती वैभवशाली परंपरा आहे या मातीची, आणि त्या पद्धतीनं आपण तो निश्चित उपक्रम करूया. अधिक वेळ न घेता आपण सर्व मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. राजाभाऊ जगताप असतील, आमचे नाना माझे मित्र नानासाहेब काटे असतील, शत्रुघ्न काटे, आनंद कोराळे, कुणालजी, सर्वच, आप्पा बागल. आप्पा बागल आमचा कॉलेजपासून आम्ही बरोबर होतो, पण आमच्यातला तो सटकला डायरेक्ट अध्यात्मामध्ये जाऊन बसला, त्यामुळं आमची चिंता गेली इथं नाही तर त्यामुळं आप्पाचं एक सतत मला मार्गदर्शन असतं मित्र म्हणून. विनायक रणसपुसे असतील, सर्वांना मी धन्यवाद देतो. आलेल्या सर्व माझ्या माता भगिनींचं मी स्वागत करतो. माझे दोन शब्द संपवतो.
उद्या हजारो वर्षापासूनची प- वारकरी संप्रदायाची परंपरा असलेला सोहळा म्हणजे दिंडी प्रस्थान उद्यापासून सुरुवात होत आहे. त्याच संकल्पनेनुसार की आपण की दिठी नावाचा चित्रपट मोहन आगाशेंनी निर्माण केलेला आहे. वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून त्यांच्या वेदना किंबहुना त्याचं महत्व हे त्या निमित्ताने ते चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी भाष्य केलेलं आहे. मला असं वाटलं की उद्या दिंडीचं प्रस्थान आहे तर आज आपण जेवढे दिंडी प्रमुख आहेत या शहरातील, माझ्या भजनी मंडळ आहेत माझ्या भगिनींचे, माता भगिनींचे, त्यांचा एक सन्मान सोहळा घेऊन आमच्यासारख्या पिढीला देखील, आम्हाला देखील एक नवीन ऊर्जा, नवीन प्रेरणा त्या निमित्ताने मिळते. आणि चित्रपटाच्या माध्यमातून समाज प्रबोधन तर होतच असतं, परंतु एक आपल्याला देखील एक नवीन ऑक्सिजन म्हणूया फार तर तर ऑक्सिजनच मला वाटतं महाराष्ट्राला ऑक्सिजन देण्याचं काम वारकरी संप्रदाय करत आहे. मी तोच औचित्य साधून आज त्या निमित्ताने या सर्व थोर व्यक्तींचा सन्मान सोहळा आज संपन्न झालेला आहे.